महात्मा ज्योतिबा फुलेंना नमस्कार करून सैनिक समाज पार्टी हे विचारधारा मानते की ज्योतिबा फुले हे नेतृत्व, सामाजिक नेतृत्व त्या काळात पुढे आलं, कारण त्यांच्यामध्ये दृढनिश्चय आणि चिकाटी आणि धैर्य असल्याने ते इतिहास घडवू शकलं आणि आजही त्यांचे विचार अस्तित्वात आहेत. आता त्यांच्या जयंतीनिमित्त सोशल मीडियावर अनेक पोस्ट येतात, विचार येतात आणि त्यांचा सिनेमा काढला असं पण आलेलं आहे. सिनेमामध्ये काही त्रुटी निघाल्या असंही ब-, ऐकिवात आलं. सैनिक समाज पार्टीने एक ध्यास धरला आहे की नेतृत्व करण्याची क्षमता असलेल्या लोकांनाच नेतृत्व बहाल करण्यात येत आहे. नेतृत्व हे उपजत क्वालिटी असते. कोणत्याही समाजाने किंवा एखाद्या व्यक्तीने नॉमिनेट केलं म्हणजे तो नेता यशस्वी होतो असं नसतं. म्हणून सैनिक समाज पार्टीने या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला नेतृत्व दिलेलं आहे. हे पा, आता समजा नेता म्हटलं तर तुमच्या डोळ्यासमोर आमदार, खासदार, मंत्री येतील. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जरी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातले नेते असले तरी ते स्वतःहून आलेले नाहीत, म्हणून प्रकाश झोतात नाही, म्हणून त्यांचा इतिहास होणार नाही. ते मेले तर त्यापुरती त्यांची श्रद्धांजली वाहिल्या जाईल, ते बी त्यांच्या बगल बच्च्याकडून वाहिल्या जाईल. समाजाला त्यांची घेणं देणं नसतं. म्हणून हे महात्मा फुलेंचं नेतृत्व हे स्वयंभू नेतृत्व आलेलं आहे आणि सैनिक समाज पार्टीसुद्धा आजच्या युगामध्ये स्वतःहून नेतृत्व गुण असणारेच नेते होणार आहेत. या सैनिक समाज पार्टीने हा ध्यास घेतला आहे. कारण आज जरी जरी महात्मा फुले यांची जयंती साजरी होत असली तरी पण त्याचा सामूहिक असा प्रचार होतो, सामूहिक प्रचार होतो, भाषणबाजी होते, गर्दी होते, परंतु त्या विचाराचं सरकार आणणं पा-, गरजेचं आहे आणि त्या विचाराचं सरकार आणण्याची हिंमत फक्त सैनिक समाज पार्टीमध्ये आहे. आणि सैनिक समाज पार्टीमध्ये सै-, महात्मा फुलेंच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार स्वतःहून पुढे येणार आहेत. आणि हा समाज जो महा शाहू फुले आंबेडकरांना मानणारा समाज या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांच्या मताचा, त्यांच्या विचाराचा समाजातून निवडणुकी हे तर एक मामूली प्रक्रिया आहे. निवडणूक प्रक्रिया म्हणजे काही समाजाच्या हृदयातली जागा नव्हे, परंतु समाजाने निवडून दिलेला नेता हाच खरा नेतृत्व करू शकतो. समाज निवडून देणार आहे. सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून अशा नेत्याला अल्प खर्चात निवडून येण्याची संधी दिल्या गेलेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने ह्या निमित्ताने, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या निमित्ताने आम समाजातील शुभ्यहीन नेतृत्वांना जागं केलं आहे, त्यांना पुढे येण्याचं आव्हान केलं आहे. आणि सैनिक समाज पार्टी ही फक्त साजरा करत नाही, सिनेमा काढत नाही, मुलाखती देत नाही, ही राजकारणात उडी घेऊन भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, वंशवादी प्रवृत्तीच्या, गुंडगिरी प्रवृत्तीच्या आमदार, खासदार, मंत्र्यांना सत्तेबाहेर करण्यासाठी पुढे आलेली आहे. आणि यांना सत्तेबाहेर करायचं तर शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पुढे येणार आहेत, स्वतः होऊन येणार आहेत आणि त्यांना समाज मान्यता देणार आहे. म्हणून समाजाचे धन्यवाद, समाजाचे धन्यवाद आणि स्वागत पण आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.